स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि लोकप्रिय कसमादी अपडेट या चॅनलवर. तर 3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ म्हणजे सप्तशृंगी मातेचा गड आणि सप्तशृंगीची यात्रा आता मोठ्या आनंदाने संपन्न होत आहे, मोठ्या जल्लोषात संपन्न होत आहे. लाखो भाविकांची प्रचंड गर्दी आता पाहायला मिळते. तुम्ही माझ्यासोबत आहात मालेगाव तालुक्यातील माळमाथा नगरीचं प्रवेशद्वार ते म्हणजे चाळीसगाव फाटा आणि या चाळीसगाव फाट्यावर आज एवढी प्रचंड गर्दी पाहायला मिळते.
3.5 शक्तिपीठापैकी अर्धपीठ म्हणून ओळखले जाणारे सप्तशृंगी मातेचा गड आणि या गडावर चैत्र पौर्णिमेचा उत्सव मोठ्या आनंदात संपन्न होत आहे. खानदेशातून लाखो भाविक पायी प्रवास करीत आहे. या भाविकांसाठी अनेक दानशूरांकडून अन्नछत्र, पाण्याची व्यवस्था, मोबाईल चार्जिंगची सुविधा, आरामाची सुविधा, मेडिकल सुविधा ही पाहायला मिळत आहे. आणि हे दृश्य आहे मालेगाव तालुक्यातील माळमाथा नगरीचे प्रवेशद्वार चाळीसगाव फाटा या नजीकचे. प्रचंड उन्हाचा पारा वाढलेला असताना देखील भाविकांची श्रद्धा मात्र कमी होत नाही. सालाबादाप्रमाणे भाविकांच्या संख्येमध्ये लाखोंच्या गर्दीने वाढ होत आहे.
शिरपूरचा मानाचा रथ हा आईच्या गडाकडे प्रस्थान करीत आहे आणि प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये हा रथ आईच्या गडाकडे मालेगावातून आज पुढे सरकत आहे. शेकडो किलोमीटरचा प्रवास करत हे भाविक या ठिकाणी थकलेले आहेत आणि अशा भाविकांसाठी मेडिकलची मोफत व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसेच अनेक दानशूरांकडून थंडगार पाण्याची व्यवस्था, थंड मठ्ठा, तसंच मोबाईल चार्जिंग सुविधा अशा अनेक सुविधा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि भाविकांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ होत आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.